केकेआरनं आरसीबी विरुद्ध नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. अय्यरनं चिन्नास्वामीवर नाणेफेक जिंकल्यानं अर्धा सामना तिथंच जिंकला होता. मात्र केकेआरनं आणि त्यांच्या विजयात एकच व्यक्ती आडवा येणार होता, तो म्हणजे किंग कोहली, Virat Kohli. विराट कोहलीनं 83 धावांची धडाकेबाज खेळी केली. त्याच्या जोडीला मॅक्सवेलनं देखील चांगली हाणामारी करण्याच्या तयारीतच होता. त्यात केकेआरनं त्याला 2 जीवनदान दिली होती. केकेआर आपल्या हातानं सामन्याचं वाटोळं करून टाकणार असं वाटत होतं. मात्र सुनील नारायणनं मॅक्सवेल नावाचा काटा दूर केला आणि मग केकेआरनं पुन्हा एकदा सामन्यावर पकड मिळवली. केकेआरनं किंग कोहलीला फार काही न करता त्याच्या आजूबाजूच्या त्याच्या सरदारांना गारद केलं. त्यामुळे किंग कोहली हा एकटा लढून सुद्धा आरसीबी 200 धावांचा टप्पा काही पार करू शकला नाही. चिन्नास्वामीवर जर तुम्ही नाणेफेक हरली आणि तुम्हाला पहिल्यांदा फलंदाजी करताना 200 धावांचा टप्पा पार करता आला नाही तर तो सामना तुम्ही गमावल्यात जमा असतो. केकेआरनं हे गणित चांगलंच ओळखलं होतं. पॉवर प्लेमध्येच केकेआरनं आपली पॉवर दाखवून आरसीबी पासून सामना दूर नेला. सुनील नारायण आणि फिल सॉल्टनं आरसीबीच्या जखमेवर मीठ चोळलं होतं. आधीच धावफलकावर 183 अशी तोकडी धावसंख्या होती. त्यात नारायण आणि सॉल्टनं पहिल्या 6 षटकातच 85 धावा ठोकल्या. यंदाच्या हंगामातील ही पॉवर प्लेमधली सर्वोत्तम कामगिरी ठरली आहे. पॉवर प्लेनंतर आरसीबी खडबडून जागी झाली. त्यांनी फिरकीची साथ घेत नारायणला अर्धशतकाआधीच पॅव्हेलियनचा रस्ता दाखवला. सॉल्टही 30 धावा करून बाद झाला. मात्र केकेआरचा स्ट्राईक रेट इतका भारी होता की या 2 विकेट्सचा त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. केकेआरच्या 2 अय्यरनी मिळून केकेआरचा विजय निश्चित केला. पुढच्या 7 षटकात 75 धावांची भागीदारी रचली. त्यात Venkatesh Iyer नं 50 धावांचं योगदान दिलं. Venkatesh Iyer बाद झाल्यानंतर श्रेयस अय्यरनं विजयाची औपचारिकता 19 चेंडू शिल्लक असतानाच पूर्ण केली. त्यानं नाबाद 39 धावा केल्या. केकेआरनं 17व्या षटकाचा एक चेंडू शिल्लक असतानाच आरसीबीला दाखवून दिलं की त्यांनी दिलेलं 183 धावांचं टार्गेट हे छोटं होतं. तरी ही माहिती लिहिली होती माझा सहकारी अनिरुद्ध याने. आणि आयपीएल विषयी मराठी बातम्या वाचण्यासाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. आणि आयपीएल संदर्भातले व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.